हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. काय असेल सांगा. आणि म्हणजे गुड न्यूज अशी आहे की मुलगा जॉब बघतोय आता. त्याला आता सुट्ट्या होतील ना, तर तो जॉब बघतोय आणि तो म्हणे मी पुढे पण कंटिन्यू करेल मम्मी, कॉलेज सुटल्याच्या नंतर जाईल. तर एक माझ्या ओळखीचे आहेत, बिल्डर आहेत ते, आणि मी त्यांच्याशी बोल बोलले की नाही का त्यांच्या ऑफिसमध्ये सेल्स ऑफिस आहे बिल्डरचं आणि त्यांच्या ऑफिसमध्ये लागणार आहे का मुलगा. तर ते म्हणे मॅडम कोण आहे आपलं जवळचं कोण आहे का? म्हटलं मुलगाच आहे, तो शिकतोय आणि शिकता शिकता त्याला काहीतरी एक कसं मुलं असंच फिरतात म्हटलं, काहीतरी करायचं आहे म्हणून नाही का तो हे करायचं आहे म्हटलं. तर त्याचं कॉलेज सुटल्याच्या नंतर तो फ्रीच असतो, तर तुम्ही हे कराल का असं मी त्यांना म्हटलं. तर ते म्हणे मला <clears throat> त्याचे डिटेल्स पाठवा म्हटले, डॉक्युमेंट्स पाठवा मला व्हॉट्सअपला, मी चेक करतो आणि आहे आपल्याकडे ऑफिसमध्ये काम आहे म्हटले, आणि चालेल तो नंतर म्हणजे कॉलेज सुटल्यानंतर जरी आला तरी आता आपल्याच घरचं आहे म्हटल्यावर ॲडजस्ट करावं लागेल, कारण ते चांगल्या पद्धतीमध्ये आम्ही ओळखतो एकमेकांना. आणि म्हणजे बऱ्याच ह्याच्यापासून वर्षापासूनची आमची माझी आणि त्यांची ओळख आहे. आणि मी कधी गरज पडली तर असं म्हणजे नाही का त्यांच्याकडे गेल्यानंतर वगैरे त्यांच्या घरी वगैरे जात असते. तर म्हटलं आता काय करायचं, ह्याला बिल्डर साईडची पण आवड आहे, तर मग आपण याला सेल्स ऑफिसला जर बसून काम असेल आणि तर बघूया म्हणून मी सहज त्यांना कॉल केला आणि त्यांनी गुड न्यूज दिली की ठीक आहे तुम्ही डॉक्युमेंट्स पाठवा, आपण फायनल समजा म्हटले, त्याला विचारा की किती ते किती टायमिंग आहे आणि येशील का, व्यवस्थित करशील का. म्हटलं बघा आता ते तुमच्याकडे आल्यानंतर तुमचं काम राहिलं की त्याच्याकडून कसं काम करून घ्यायचं. तर ते म्हणे हो. मग मी ह्याला पण पहिलं विचारले डॉक्युमेंट्स पाठवण्याच्या पहिलं की बाबा तू करणार आहेस का कंटिन्यू, नाही तर चार दिवस जायचं आणि परत माझं नाव खराब होईल म्हटलं, एवढे चांगले ह्या मॅडम आहेत आणि मुलगा कसा आहे चारच दिवसात वापस गेला असं म्हणायला नको म्हटलं. तर नाही मम्मी करेल मी म्हटलं. मग म्हटलं ठीक आहे त्यांच्याशी बोलून घे. मग ते डॉक्युमेंट्स पाठवले आणि त्यांच्याशी तो बोलला की माझं ह्या ह्या टायमिंगला कॉलेज सुटतं आणि त्याच्यानंतर मी फ्री असतो आणि क्लास माझा ह्या ह्या टायमिंगला असतो, क्लास पण अटेंड करतो ना तो. तर मग ते म्हणे ठीक आहे तुला क्लासला एक एक तास लागतो ना, तर तू तू एक तास परत अजून ब्रेक घे मध्ये, परंतु रात्री नऊपर्यंत तुला थांबावं लागेल. तर तो म्हणे हां चालेल म्हणे. मग त्याचा क्लास सातला असतो, सात ते आठ तो जाणार, परत व ऑफिसला जाणार, परत नऊला बंद करून तो येणार. तर असं ठरलेलं आहे. पेमेंट बघू आता, तो काय त्याला अनुभव नाही आहे काही नाही आहे, त्याच्यामुळं किती पेमेंट देतात काय देतात, परंतु ठीक आहे की म्हणजे हा जो खूप टुकारसारखा फिरतो ही करतो उद्धंटपणा करत फिरतो त्यापेक्षाही बरंच आहे. कमीत कमी पाच सहा हजार जरी त्यांनी त्याला दिलं, कारण फुल टाईम नसणार आहे ना तो, पार्ट टाईम जॉब आहे. मग पार्ट टाईम म्हटल्याच्या नंतर किती पेमेंट भेटणार आहे, बरोबर की नाही? आणि जेवढं देतील तेवढं देतील, मी एवढा विचार पण नाही करणार, पण कमीत कमी तो त्याला पैशाची व्हॅल्यू होईल की कमवावं लागतं आणि कमवण्यासाठी किती कष्ट करावं लागतं तेव्हा तेवढे पैसे मिळतात आणि आपण असेच पैसे उडवतो हे कळेल थोडंफार तरी. म्हणून मी ते ट्राय करत आहे. आणि पार्ट टाईम जॉबला इथं असंच आहे. तर बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की तुम्ही कुठे राहता, तर मी पुण्यामध्ये राहते. आता एरिया नका विचारू मला पुण्यामध्ये कुठे राहते, ओके. तर चला, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल मी कुठे राहते. तर आता परत कधी <laughs> विचारू नका कुठे राहते, कारण प्रत्येकजण नवीन नवीन येणार, कुठे राहते काय करते हे सगळ्यांना मला सांगत बसायला प्रत्येक वेळेला योग्य नाही आहे आणि मला जमणार बी नाही आहे. तर मी आत्ताच सांगते तुम्हाला, मी पुण्यामध्ये राहते, पण कुठे राहते काय राहते आता हा हे प्रश्न नका करू, ओके. आणि मी जॉब करते तर हो, मी जॉब पण करते कंपनीमध्ये आणि हे माझी आत्ताची नाही आहे, मागील जवळजवळ पंधरा वर्ष होत आले जॉबला माझ्या. तर चला, ही काही माझ्यासाठी नवीन नाही आहे. आणि मी यूट्यूबवर पैसे कमवण्यासाठी आले, बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे. तर हो, मी यूट्यूबवर पैसे कमवण्यासाठीच आलेली आहे. तर आता हे पण तुम्हाला उत्तर भेटलं असेल. दुसरा दुसरी गुड न्यूज अशी आहे की मी म्हणजे माझी जॉब सुटल्याच्या नंतर मी एक संध्याकाळचं काम बघितलं होतं. दोन कामं आहेत, म्हणजे दोन्हीतले तुम्हाला कुठले ठीक वाटतात मला तुम्ही सांगा. मी माझ्या लोकांना विचारत आहे की संध्याकाळी मी समजा साडेपाचला येते, मी तुम्हाला सांगितलं आहे साडेपाचला मी येते, तर साडेपाचच्या नंतर परत माझं आवरेपर्यंत सगळं वगैरे सात ते आठ वाजतात मला सगळं आवरायला, स्वयंपाक वगैरे हे सगळं. तर तशा तर नऊच वाजतात, कारण की पाणी वगैरे पण येतं ना, तर संध्याकाळी पिण्याचं पाणी येतं तर ते भरण्यासाठी वगैरे एक दिवस गॅप ठेवून येतं. तर असा सगळा प्रकार आहे. आणि मला संध्याकाळची म्हणजे नाही का दुसरं काम मी बघत आहे जे रात्री बारापर्यंत असेल. तर मला दोन कामांचा ऑप्शन आलेला आहे आणि त्यातले एक काम असं आहे की छोटा बेबी आहे तो सांभाळायचा आहे, जे संध्याकाळी सहाचा टायमिंग दिला आहे त्यांनी, सहा ते रात्री साडे अकरा बारापर्यंत जास्तीत जास्त त्यांनी असं सांगितले. तर त्याला सांभाळायचं म्हणजे ती कदाचित संध्याकाळचं त्यांचं काहीतरी काम असतं, ते जातात, तर त्या टायमिंगमध्ये सांभाळायचं. मग ते आल्याच्या नंतर आपण घरी यायचं. एक ही ऑप्शन आहे लहान बाळ सांभाळायचं, ओके. आणि एक असं दुसरं असं आहे की हॉस्पिटलमध्ये रिसेप्शन म्हणून आहे काम, तर त्यांचं काम आहे संध्याकाळी सात ते बारा.
बारा म्हणजे साडेबारा वगैरे असं. तर मग त्या दोन्हीतनं म्हणजे नाही का दोन्हीतलं कुठलं ऑप्शन तुम्हाला ठीक वाटतं, मी कुठलं करायला पाहिजे आणि मी कुठलं करू शकते तुम्ही मला सांगा. तर माझा मुलगा तर मला नकारच देत आहे, मम्मी पहिलीच तुझी तब्येत ठीक राहत नाही सध्या, सतत काही ना काही दुखत असतं आणि तू ऑलरेडी एवढं सगळं घरातलं करते, जॉब करते आणि परत अजून पार्ट टाईम जॉब शोधते, कशाला करते एवढं सगळं, मी बघतोय मी करतोय. त्यानंतर स्पष्ट नकार दिलेला आहे. पण मी तरी पण त्याला म्हटले की बाबा तुझ्या तुला जे काही करायचं असतं त्याच्यासाठी एवढेले फीस आहेत की मला ते घर सगळं चालवून तुझ्या फीस वगैरे सगळं भरणं कधी कधी अवघड जातं, तर म्हणून मला ते थोडे तरी पैसे माझ्याकडे आणखीन असले पाहिजे, म्हणून मला ते करायचे. आणि म्हटलं राहिले आता तुझे किती दोन वर्ष राहिलेले आहेत, आणखीन दोन वर्ष मला त्याला पैसा भरावंच लागणार आहे, दोन वर्ष मला त्याला फीस वगैरे आहेतच, त्यामुळे मला त्याचं साठी दोन वर्ष तरी मला आणखीन कमीत कमी पार्ट टाईम जॉबसुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करावी लागली तर मी करणार आहे. तर तो तर नाहीच म्हणत आहे मला. आणि खरंच माझी तब्येत ठीक राहत नाही आहे सध्या, कारण ना मला योगा नसल्यामुळं माझ्या फिटनेसचं खूप असं हे झालेलं आहे आणि जिम नाही, योगा नाही, आणि मी घरात पण काही करत नाही, म्हणजे घरातल्या कामातनंच मला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे मी स्वतःकडे लक्षच देऊ शकत नाही आहे. आणि सध्या त्यामुळे मला खूप सारे असे प्रॉब्लेम येत आहेत, म्हणजे विकनेस येणं, थकवा येणं, आराम करावंसं वाटणं, चिडचिड होणं, रात्रीची झोप न येणं, सतत विचार येणं, असा प्रकार होत आहे. आणि कुठं ना कुठं दुखणं, म्हणजे समज कंबर दुखते, पायच दुखतो, कुठे जॉईंट हाडच हे होतात, असा हाताला वगैरे कुठंही मला असा काही प्रॉब्लेम होतो. इथं पण तुम्हाला दिसत असेल बघा, इथं हाड असं बाहेर आले, तर इथं प्रेशर देऊन जर मी काही भांडे घासले किंवा काही करत असेल ना तरीसुद्धा मला हे बघा, ही ह्या हाताचं आणि ह्या हाताचं बघा तुम्ही, इथे मला हाड बाहेर आलेलं आहे इथे, आणि हे स्पष्ट लागतं हाताला माझे, हे बघा खूप मोठं बाहेर आले. आणि त्यासाठीच मी लेडीज बघत आहे की भांडे वगैरे घासायचं काम माझं कमी होईल, टॉयलेट बाथरूम वगैरे क्लिनिंगचं हे काम कमी होईल, मी त्यासाठी लेडीज बघत आहे. तर चला म्हणजे नाही का खूप सारे असे सगळे हे आहेत, जेवढं सांगन, जेवढं बोलेल आणि जेवढं शेअर करेल तेवढं कमीच आहे. परंतु नाही का प्रत्येकाने एकमेकाला समजून घेणं खूप गरजेचं असतं की समोरच्याची परिस्थिती काय आहे, समोरच्याला काही प्रॉब्लेम आहे, अडचण आहे. पण लोकांना असं न करता समोरच्याची मानसिकता आणखीन कशी ढासळेल, त्याला आणखीन कसं टॉर्चर करता येईल, त्याला कसं आणखीन मागे खेचता येईल, त्याला कसं आणखीन हे करता येईल, एवढेच गोष्टीमध्ये लोक काही काही परफेक्ट असतात आणि खरंच परफेक्ट असतात. एकतर एवढी बावळट आणि मूर्ख आहे ना, मला बावळट म्हणते, तुझ्या मुलीला तू आवडत नाहीये म्हणून तुझी मुलगी तुझ्याकडे येत नाही, काय तू तुझा संसार कर, तिला तिचा संसार करू दे. अगं मूर्ख बाई, तू एक लेडीजच आहे ना, एक्स वाय झेड जे काही असतील ते असतील. कदाचित तुझ्या आईनं तुला तसं म्हणून सांभाळलं असेल की मला माझी मुलगी आवडत नाही आहे म्हणून म्हणून तुला ते माहिती आहे, बरोबर की नाही? किंवा तुझ्या मुलीला तू आवडत नसशील हे तुझ्या मुलीनं तुला सांगितलं असेल म्हणून तू सगळ्यांमध्ये तसं शोधत आहे, बरोबर की नाही? अगं मूर्ख बाई, जर मी आवडत नसते माझ्या मुलीला तर माझी मुलगी एवढे वर्ष माझ्यासोबत राहिली असते का गं भवानी? राहिली असते का? आणि बावळट बाई डबल डबल येऊन घाण घाण कमेंट्स करते. अगं तुझी वृत्ती दिसते ग की तू कुठल्या खानदानाची आहे ती आणि तू कुठल्या बुद्धीची आहे आणि तू कसल्या घाण नालायक टाकून दिलेल्या किड्यासारखी आहे. कारण तुझ्या त्या बोलण्यातूनच दिसत आहे की तू किती अशी भरलेली घाण आहे तुझ्यामध्ये दुसऱ्यांबद्दल, की तू दुसऱ्यांना आधार देण्याच्या ऐवजी तू दुसऱ्यांना टॉर्चर करते आणि दुसऱ्याला मानसिक त्रास देते अशा कमेंट्स करून. तर तू किती एकदम अशी अशी घाण आहे बघ, खूप घाण आहे तू. कारण तुझे विचार घाण, तू घाण, तुझी अशी आतली सुद्धा सुद्धा सगळं आहे ना, जे काय आहे ना ते सगळे असं घाणीचंच असणार आहे शंभर टक्के. आणि तुझे मुलं वगैरे सगळे तुला कदाचित तशीच वागणूक देत असतील, बरोबर की नाही? तर असू दे, माझ्या मुलीला मी आवडू किंवा ना आवडू, मी तिची आई आहे आणि ती माझी मुलगी आहे, ही कुणीच बदलू शकत नाही. तुमच्यासारखे कुत्रे असेच येऊन भुकून भुकून जाणार आणि जाणारच आहे. तर चल, जर शहाणी असतील तर अशी बोलायची नाहीच, लोकांना अशा कमेंट्स करायची नाही आणि लोकांच्या वाईटीवरती जाऊन असं शेणखात फिरणार नाही आहेस, लोकांना टॉर्चर करत. तर तू अशी घाण आहे, तुमच्यासारख्या लोकांमुळं आमच्यासारख्यांची तोंडं पण घाण होतात. परंतु तुम्ही जर अशी घाण पसरव, तुमच्याकडे लक्ष नाही दिलं ना तर तुम्ही अशी घाण पसरवत राहणार आणि मग एक दिवस स्व स्वच्छता मोहीम आणावी लागणार. त्याच्यापेक्षा आधीच थोडी थोडी स्वच्छता सुरू ठेवायला पाहिजे अधूनमधून. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. Bye bye.